आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की सायली पूर्णाजी आणि कल्पनाकडे येते आणि म्हणते की प्रतिमा आत्या ते चांदीचं नाणे बघत आहेत आणि खूप खुश होते. तेव्हा ती म्हणते की आपल्याला जसं अश्विन भाऊजीने सांगितलेलं आहे की त्यांना जबरदस्तीने काही आठवून देऊ नका, नाहीतर त्यांना त्रास होईल. तर स्वतःहून आठवतात हे आपल्यासाठी खूप चांगलं आहे, म्हणजे त्यांना आठवेल सगळ्या गोष्टी. हे ऐकून पूर्णाजी आणि कल्पना पण खुश आणि असं ठरवतात की आज गाण्यांचा प्रोग्राम ठेवूया, म्हणजे प्रतिमाला काही ना काहीतरी आठवेल. इथं सगळं प्रिया लपून ऐकत असते. तिला खूप राग येतो सायलीचा, कारण जर का तिला आठवलं तर प्रियाची काही खैर नाही. म्हणून प्रिया प्रतिमाच्या खोलीत जात आणि तिला धमकवते. या व्यतिरिक्त ती सायलीबद्दलही तिच्या मनात काही ना काहीतरी भरत असते की सायली तुझ्याबरोबर काही चांगलं करणार नाही आहे, तिचे मानलेले वडील हे आश्रम चालवतात, तिथेच तुला जाऊन ठेवेल वगैरे वगैरे, आणि तिथून निघून जाते. दुसरीकडे आपण बघतो की रविराज किल्लेदार त्या हॉस्पिटलमध्ये येतात जिथे सुनीता कानी त्यांना तो खोटा रिपोर्ट दिलेला असतो. नागराजही त्यांच्या पाठीपाठी येतो आणि सांगतो की जाऊन दे, आपल्याला प्रतिमा वहिनी मिळाली. रविराज काही ऐकायला तयार होत नाही. ते सगळ्यांना विचारतात, हॉस्पिटलच्या सगळ्या स्टाफना, सिनियर्सना विचारतात की मला सुनीताचा पत्ता हवा आहे, पण सुनीता 2-4 दिवस आलीच नाही हॉस्पिटलला, तिने पळ काढलेला आहे. हे ऐकून तर त्यांना आणखीनच राग येतो आणि त्या हॉस्पिटल स्टाफना, सिनियर्सना सांगतात की जर का मला सुनीता मिळाली नाही तर मी हॉस्पिटलवर केस करेन आणि हॉस्पिटल बंदही होऊ शकतं. हे ऐकून सगळेच घाबरतात. दुसरीकडे आपण बघतो की घरी सगळेजण बसलेले असतात आणि अंताक्षरीच्या प्रोग्रामची तयारी करत असतात. तेवढ्यात नागराज आणि रविराज तिकडे येतात आणि सगळेजण बघतात की रविराज खूप रागवलेले आहेत. तेव्हा पूर्णाजी रविराजांना विचारते की काय झालं, तुम्ही एवढे का चिडले? तर ते म्हणतात नाही, ते टाळतात विषय, पण तरीही पूर्णाजीला कळतं की त्यांच्या चेहऱ्यावरनं की ते कसल्या तरी टेन्शनमध्ये आहेत, म्हणून ते विचारतात की काय झालं, मी एवढी म्हातारी झाली नाही की मला कळू नये तुमच्या चेहऱ्यावर काय आहे. तेव्हा ते सांगतात की ती सुनीता नर्स जिने आपल्याला खोटा रिपोर्ट दिला आहे आणि ती बॉडी दिली होती जी कोणाची आपल्याला माहीत नाही, ती पळून गेली आणि तिचा शोध घेतो. तेव्हा पूर्णाजी रविराजांना सांगतात की जाऊन दे, आपल्याला प्रतिमा मिळाली आहे ना, त्या सुनीता नर्सचा तर देव बघून घेईल, तिला शिक्षा होईलच, सोडून द्या. म्हणून ऐकून नागराज आणि प्रियालासुद्धा आनंद होतो, ते पण हो हो म्हणतात आणि सगळेजण सोडून देतात ते विषय. तेव्हा सगळेजण रविराजना सांगतात की आज त्यांनी अंताक्षरीचा प्रोग्राम ठेवलेला आहे, म्हणजे प्रतिमाला काही ना काहीतरी आठवेल. दुसरीकडे आपण बघतो की नागराज हा महिपत आणि साक्षीच्या घरी गेलेला असतो आणि सांगतो की दादा त्या सुनीता नर्सचा शोध घेतोय. हे ऐकून सगळेच घाबरतात, पण नंतर महिपत म्हणतो की काळजी नका करू, बसा, आणि त्याला दारू पाजायला देतो. तेवढ्यात नागराज महिपतला म्हणतो की दादा सगळं शोधून काढेल आणि मग आपण मेलो सगळेजण, आणि इथे प्रतिमा वहिनीला पण सगळं आठवेल आणि आपण सगळे गेलो. तेव्हा महिपत त्याला सांगतो की आपण जे आधी करू शकलो नाही ते आता करूया. हे ऐकून नागराज शॉक होतो. तो म्हणतो म्हणजे म्हणजे प्रतिमा वहिनीचा खून करायचा? तर महिपत हो म्हणतो. तेवढ्यात साक्षी म्हणते तुम्हाला खून करण्याव्यतिरिक्त काही सुचत नाही. आणि नागराज पण म्हणतो की सायली प्रतिमाला चिकटून असते, ती तिला एकटीला नाही सोडत, हे खूप कठीण आहे. तर महिपत म्हणतो ते माझ्यावर सोड, मी बघतो काय करायचं ते. आणि इथेच हा एपिसोड संपतो.